नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बिलकुल टाइमपास नका करू. आजचा जो काही आपण महत्त्वाचा मुद्दा घेतला त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या. महाराष्ट्र राज्यातील महत्त्वाच्या नियुक्त्या दोन हजार चोवीस याच्यावरील महत्त्वाचे प्रश्न. दोन हजार चोवीस मध्ये तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा, सर्वच परीक्षांसाठी हा जो काही आजचा टॉपिक आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. मी तुम्हाला सुरुवातीला सांगतो, प्रत्येक प्रश्नासकट जे उत्तर असणार आहे त्या उत्तराचा या ठिकाणी आपण फोटो दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून संपूर्ण व्हिडिओमध्ये प्रत्येक प्रश्नाचं योग्य उत्तर कोणतं आहे, त्यांचा चेहरा काय आहे हे लक्षात ठेवायला सोपं जाईल. ठीक आहे, ट्राय करा शेवट पण व्हिडिओ पाहण्याचा. शेवटचे दोन प्रश्न तुम्हाला विचारण्यात येणार आहेत, त्याचा प्रयत्न करा कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पहिला काय आहे, वर्तमानमधील महाराष्ट्र राज्याचे विसाव्या क्रमांकाचे मुख्यमंत्री कोण आहेत? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी एकनाथ शिंदे हे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो विसाव्या क्रमांकाचे मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, वर्तमानमधील महाराष्ट्र राज्याचे तेविसाव्या क्रमांकाचे राज्यपाल कोण आहेत? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी रमेश बैस हे या ठिकाणी वर्तमानमधील महाराष्ट्र राज्याचे तेविसाव्या क्रमांकाचे कोण आहेत? गव्हर्नर आहेत, राज्यपाल म्हणून कामकाज पाहत आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, सावकाशपणे शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. तीन नंबरचा प्रश्न काय आहे, वर्तमानमधील महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री पद म्हणून या ठिकाणी कोण भूषवत आहे हे पद किंवा उपमुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही. कोण कोण? पर्याय क्रमांक ए देवेंद्र फडणवीस आणि पर्याय क्रमांक बी अजित पवार हे दोन या ठिकाणी कोण आहेत? तर या ठिकाणी उपमुख्यमंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, विचारला जाऊ शकतो. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र राज्याचे कितवे मुख्यमंत्री होते? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सतराव्या क्रमांकाचे या ठिकाणी मुख्यमंत्री होते. कोण? देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र राज्याचे. ठीक आहे, दोन तीन एक्स्ट्रा पॉईंट ते लिहून घ्या. पहिला पॉईंट, महाराष्ट्र राज्याचे सतरावे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी कामकाज पाहिलं आहे. दुसरा पॉईंट, अठ्ठावीसाव्या क्रमांकाचे विरोधी पक्षनेते म्हणून महाराष्ट्र विधानसभेचे त्यांनी कामकाज पाहिलेलं आहे. आणि तिसरा एक पॉईंट लिहून घ्या, महाराष्ट्राचे नवव्या क्रमांकाचे उपमुख्यमंत्री म्हणून कामकाज पाहत आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, महाराष्ट्र विधान परिषदेच्या अध्यक्षा कोण आहेत? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी नीलम गोऱ्हे यांना या ठिकाणी ॲडिशनल चार्ज देण्यात आलेला आहे, अतिरिक्त प्रभार देण्यात आलेला आहे महाराष्ट्र विधान परिषदेच्या अध्यक्षपदाचा. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी राहुल नार्वेकर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पहा, दोन गोष्टीमध्ये कन्फ्युजन होतं, विधान परिषद आणि विधानसभा. विधान परिषदेच्या अध्यक्ष आहेत नीलम गोऱ्हे आणि विधानसभेचे अध्यक्ष आहेत राहुल नार्वेकर. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, वर्तमानमध्ये महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती कोण आहेत? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नीलम गोऱ्हे याच या ठिकाणी महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती म्हणून कामकाज पाहत आहेत. आपण आत्ताच पाहिलं, यांना अतिरिक्त प्रभार देण्यात आला आहे विधान परिषदेच्या अध्यक्षपदाचा. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र विधानसभेचे उपसभापती म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए नरहरी सीताराम झिरवाळ असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, वर्तमानमध्ये महाराष्ट्र विधानसभेचे सभागृह नेते कोण आहेत? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी एकनाथजी शिंदे हे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे सभागृह नेते म्हणून कामकाज पाहत आहेत. पुढचा प्रश्न, वर्तमानमध्ये महाराष्ट्र विधान परिषदेचे सभागृह नेते, या ठिकाणी कन्फ्युजन होतं, विधानसभेचे सभागृह नेते आहेत एकनाथ शिंदे आणि विधान परिषदेचे सभागृह नेते आहेत पर्याय क्रमांक सी देवेंद्र फडणवीस. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. त्या अगोदर या ज्या काही सगळ्या नोट्स आहेत याचा समावेश या ठिकाणी आपण जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीस या आपल्या चॅनलच्या पी डी एफमध्ये या ठिकाणी समावेश केलेला आहे. ही जी काही पी डी एफ आहे ही फक्त शंभर पेजेसची पी डी एफ आहे. या पी डी एफची किंमत फक्त नव्याण्णव रुपये किंमत आहे. ही जर पी डी एफ तुम्हाला घ्यायची असेल तर या मोबाईल नंबरला तुम्हाला नव्याण्णव रुपयाचं पेमेंट करायचं आहे. शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे suhas bhise असं नाव येईल. या मोबाईल नंबरला तुम्हाला फोनपे किंवा गुगल पे करायचा आहे आणि त्याचा स्क्रीनशॉट याच मोबाईलच्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. ही तुम्हाला सहा महिन्याची ई बुक या ठिकाणी तुम्हाला दहा ते पंधरा मिनिटांमध्ये दिली जाईल. येणाऱ्या कोणत्याही एक्झामची तयारी करा, मी तुम्हाला खात्री देतो ही पी डी एफ अत्यंत अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. नव्याण्णव रुपयाचा तर आपण या ठिकाणी सहजपणे नाश्ता सुद्धा करतो, बरोबर का नाही? आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला त्याच्या मोबदल्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी डाटा मिळणार आहे. एकत्रितपणे या ठिकाणी तुम्हाला इतर नोट्स काढायच्या गरज नाही हाताने. ठीक आहे, अकरा नंबरचा प्रश्न काय आहे? खालीलपैकी महाराष्ट्र विधानसभेचे सभागृह उपनेते कोण आहेत? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही. कोण कोण? पर्याय क्रमांक ए देवेंद्र फडणवीस आणि पर्याय क्रमांक बी अजित पवार. ठीक आहे, पुढचा प्रश्न, महाराष्ट्र विधान परिषदेचे सभागृह उपनेते कोण आहेत? तर पर्याय क्रमांक ए उदय सामंत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा, महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तेराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी विजय नामदेवराव वडेट्टीवार असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र विधानसभा विरोधी पक्षाचे उपनेते म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही. कोण कोण? पर्याय क्रमांक ए जितेंद्र आव्हाड आणि पर्याय क्रमांक बी अजय चौधरी हे दोघेही या ठिकाणी महाराष्ट्र विधानसभेमध्ये विरोधी पक्षाचे उपनेते म्हणून कामकाज पाहत आहेत. ठीक आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये विरोधी पक्षाचे उपनेते कोण आहेत? तर पर्याय क्रमांक डी भाई जगताप असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, पुढचे तीन चार प्रश्न शंभर टक्के परीक्षेला विचारले जाणार, लिहून घ्या किंवा अंडरलाईन करून ठेवा. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? सोळाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी देवेंद्र कुमार उपाध्याय असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सतराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सुजाता सौनिक असं त्यांचं नाव आहे. लक्षात घ्या, महाराष्ट्र राज्यातील या पहिल्या महिला मुख्य सचिव आहेत, त्याच्यामुळे हा प्रश्न शंभर टक्के विचारला जाणार. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पर्याय क्रमांक ए रश्मी शुक्ला असं त्यांचं नाव आहे. महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महासंचालक पदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्यातील जे काही निवडणूक आयोग आहे त्याचे आयुक्त कोण आहेत? तर पर्याय क्रमांक डी उर्विंदर पाल सिंग मदान असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा कोण आहेत? तर पर्याय क्रमांक सी रुपाली चाकणकर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष म्हणून म्हणजेच ज्याला आपण एम पी एस सी बोलतो बरोबर, तर त्याचे चेअरमॅन कोण आहेत? तर पर्याय क्रमांक डी रजनीश सेठ असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, गृह व्यवहार, कायदा आणि न्याय व्यवस्था तसेच जलसंसाधन जे काही मंत्रालय आहे ते कोणाकडे आहे? तर पर्याय क्रमांक सी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सोपवण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक व्यवहार मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर पर्याय क्रमांक डी माफ करा पर्याय क्रमांक बी छगन भुजबळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, महसूल, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर पर्याय क्रमांक ए राधाकृष्ण विखे पाटील असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचवीसावा, सहकार मंत्रालयाचे मंत्रीपद कोणाकडे सोपवण्यात आलेले आहे? तर पर्याय क्रमांक डी दिलीप वलसे पाटील, दिलीप वळसे पाटील यांच्याकडे या ठिकाणी सोपवण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, वन विभाग, सांस्कृतिक घडामोडी आणि मत्स्य व्यवसाय विभाग कोणाकडे देण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी सुधीर मुनगंटीवार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, आदिवासी विकास मंत्रालयाचे मंत्रिपद कोणाकडे आहे? तर पर्याय क्रमांक बी विजयकुमार गावित असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्यातील शेती मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? अठ्ठावीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए धनंजय मुंडे असं त्यांचं नाव आहे. मी एक प्रश्न विचारू, केंद्रीय शेती मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत किंवा या ठिकाणी भारतातील जे काही केंद्रीय मंत्रिमंडळ या ठिकाणी घोषित करण्यात आलं होतं त्याच्यामध्ये या ठिकाणी युनियन ॲग्रिकल्चर मिनिस्टर केंद्रीय कृषी मंत्री म्हणून कोणाकडे या ठिकाणी मंत्रालय सोपवण्यात आलं आहे, त्यांचं नाव काय, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचा प्रयत्न करा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणतीस, वैद्यकीय शिक्षण मंत्रालयाचे मंत्रिपद कोणाकडे देण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक डी हसन मुश्रीफ असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, ग्रामीण विकास आणि पर्यटन मंत्रालयाचे मंत्रिपद कोणाकडे देण्यात आलं आहे? तर पर्याय क्रमांक सी गिरीश महाजन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्रालयाचे मंत्रिपद कोणाकडे देण्यात आलं आहे? तर पर्याय क्रमांक डी गुलाब रघुनाथ पाटील असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, अन्न आणि औषध प्रशासनाचे मंत्रिपद कोणाकडे देण्यात आलं आहे? पर्याय क्रमांक सी धर्मराव बाबा भगवंतराव आत्राम असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, महिला आणि बाल विकास मंत्रालयाचे मंत्रिपद कोणाकडे देण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी अदिती सुनील तटकरे असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, मृदा व जलसंधारण मंत्रालयाचे मंत्रिपद कोणाकडे देण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए संजय राठोड असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, सर्व मंत्रालयाचे मंत्रिपद या ठिकाणी कोणाकडे सोपवण्यात आलेलं आहे? या ठिकाणी सर्व मंत्रालयाचं नाही, या ठिकाणी लक्षात घ्या श्रम मंत्रालय आहे, बरोबर. श्रम मंत्रालयाचं मंत्रिपद या ठिकाणी सोपवण्यात आलं आहे सुरेश खाडे यांच्याकडे. पुढचा प्रश्न, रोजगार हमी फलोत्पादन मंत्रालयाचे मंत्रिपद कोणाकडे देण्यात आलं आहे? तर पर्याय क्रमांक सी संदीपानराव भुमरे असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, उद्योग मंत्रालयाचे मंत्रिपद कोणाकडे सोपवण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी उदय सामंत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, अल्पसंख्याक विकास आणि अवकाफ मंत्रालयाचे मंत्रिपद कोणाकडे देण्यात आलं आहे? तर पर्याय क्रमांक ए अब्दुल सत्तार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पहा, सदोतीस नंबरचा जो काही या ठिकाणी फोटो लावण्यात आला आहे तो चुकीचा लावण्यात आला आहे. उदय सामंत हे या ठिकाणी जे काही इंडस्ट्रीयल काय असते मिनिस्ट्री असते त्याचे कोण आहेत तर मंत्री आहेत. ठीक आहे, या ठिकाणी एक्स्ट्रा चार पॉईंट आहेत ते लिहून घ्या. शालेय शिक्षण मंत्रालयाचे मंत्रिपद कोणाकडे आहे? तर दीपक केसरकर. मदत आणि पुनर्वसन तसेच आपत्ती व्यवस्थापनाचे या ठिकाणी व्यवस्थापन मंत्री कोण आहेत? अनिल भाईदास पाटील. राज्य उत्पादन शुल्क तसेच राज्य सीमा संरक्षणाचे मंत्री कोण आहेत? शंभूराजे देसाई. आणि गृहनिर्माण इतर मागास बहुजन कल्याण मंत्रालयाचे मंत्रिपद कोणाकडे आहे? अतुल सावे. आणि तुमच्यासाठीचे दोन प्रश्न लिहून घ्या. कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत आणि क्रीडा आणि युवक कल्याण तसेच बंदरे विकास मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? या दोन प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं आहे, प्रयत्न करा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ही पीडीएफ घ्यायची. पीडीएफ घ्या, फक्त ती घेऊन ठेवू नका, त्याचं कमीत कमी दोन तीन वेळा तीन चार वेळा या ठिकाणी रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करा. सहा महिन्याची ही पीडीएफ आहे, जानेवारी चोवीस ते जून चोवीस. पीडीएफ कशी घ्यायची तर शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या मोबाईल नंबरला फोनपे किंवा गुगल पे करायचा आहे नव्याण्णव रुपये. आणि याच मोबाईलला या ठिकाणी व्हॉट्सअपला तुम्हाला स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुम्हाला पीडीएफ दिली जाईल. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, जवळच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ हे चॅनल जरूर शेअर करा.
आणि उद्या संध्याकाळी साडेसात वाजता कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ घ्यायचा हे जाताना नक्की कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद.